गेल्या चार ते पाच दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यात पावसाचं प्रचंड थैमान घालतोय पाऊस आणि चार दिवसात या धाराशिव जिल्ह्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील साबळेवाडी आणि भोनगिरी येथील एक पाझर तलाव फुटलाय आणि त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालंय. आपण त्याच सोयाबीनच्या शेतात उभा आहोत की ज्या सोयाबीनचं शेत अक्षरशः वाहून गेलंय, शेतातली माती पूर्णपणे वाहून गेली, उभे असलेली सोयाबीन देखील खराब झाली आहे. म्हणजे ज्या पिकावरती शेतकऱ्याचं स्वप्न अवलंबून असतं तेच पीक आता धुळीला मिळाले. इतकंच नाही तर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालंय. या भोनगिरी परिसरातील आणि साबळेवाडी परिसरातील शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आपल्यासोबत शेतकरी आहेत, मला सांगा की नेमकं काय नुकसान झालंय आणि कुठला धरा धरण फुटलं, तलाव फुटलाय?
यामध्ये साबळेवाडी शिवारातील एक पाझर तलाव फुटलेला आहे दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यामध्ये.
हम्म.
आणि तलाव फुटल्याच्या नंतर ह्या ज्या क्षेत्राला आहे नदी पात्राचं स्वरूप आलं, ह्यामध्ये एक एकर क्षेत्रावरती आमचा कांदा होता आणि एक एकर क्षेत्रावरती सोयाबीन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर पूर्ण नुकसान झालेलं आहे. कांदा तर पूर्ण वाहूनच गेलेला. आता तुम्ही आल्याच्या नंतर तुम्ही तर प- परिस्थिती पाहिली असेल, पण आतापर्यंत एवढं नुकसान झालंय.
हो.
ठिबक गेलेत वाहून, मोटर पाईपच्या मोटर गेल्यात, अं, नळ्या गेल्यात, खूप नुकसान झाले, पूर्ण शेती क्षेत्र वाहून गेले.
हम्म. हम्म.
पण आतापर्यंत शासनाचा एकही प्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. ना तलाठी पोहोचलेत ना तहसीलदार साहेब पोहोचलेत. तरी आमचे हे आ- त्यांना अर्थ हा काय की आमच्या क्षेत्रावरती या आणि आमच्या पिकाचा पंचनामा करा आणि आम्हाला अशी मदत करा.
पूर्ण शेतातली अक्षरशः मातीच वाहून गेली, तर मग काय परिस्थिती आहे शेताची?
माती वाहून गेलेली आहे, पूर्ण माती वाहून पीक काहीच हाती लागलेलं नाही. आणि हे जे सगळं होतं कांद्यासाठी लागणारं बियाणं असेल, खतं असतील किंवा सोयाबीनसाठी लागणारं जे काय आहे ते पूर्ण आम्ही कृषी सेवा केंद्रातनं उधारीवर आणलेलं आहे.
हम्म. हम्म. झालेला खर्च. हम्म. हम्म.
आणि सगळं उधारीवर आणून आज त्याचं मातीमोल झालेलं आहे आणि त्याचा ए- एकही रुपया आम्हाला प्राप्त होणार नाही. आता पूर्ण वाहून म्हणजे काय पाण्याने सगळं वाहून.